Hello how are you I am fine I am fine what is your name my name is sankesh shriranga chouhan what is your father name my father name is mr shriranga chouhan what is your mother name my mother name is rupali shriranga chouhan what is your school name my school name is Sri siddheshwar madhyamik vidyalaya in which class are you reading i am in fifth class you are in fifth class okay what is your brother name ट सब्जेक्ट माइ फेवरेट सब्जेक्ट इज इंग्लिश युअर फेवरेट सब्जेक्ट इज इंग्लिश वॉट इज योर ड्रीम डॉक्टर टू बिकम अटर यू वॉन्ट टू बिकम अ डॉक्टर ओके नाउ आई एम आस्किंग यू सम स्पेलिंग राइट नाउ आई एम आस्किंग यू सम स्पेलिंग ओके आर यू रेडी आर यू रेडी ओके वॉट इज युअर ब्रदर नईम ब्रादर नेम इज मास्टर कुणाल श्रीरंगचोवन कुणाल योर ब्रदर नेम इज कुणाल व्हाट इज द स्पेलिंग ऑफ कुणाल के यू एन ए एल के यू एन ए एल ओके व्हाट इज द स्पेलिंग ऑफ अमल अनिल ए एम ए एल एन आई आर अमल ने व्हाट इज द स्पेलिंग ऑफ जलगांव जे ए एल जी ए ओ एन ओके व्हाट इज द स्पेलिंग ऑफ बील्ड बी डब्ल्यू ई डी Bead, what is the spelling of Maharashtra? M-A-H-A-R-A-S-T-R-A. -A -A okay, Maharashtra, what is the spelling of Pune? P-U-N-E. P-U-N-E. N -E. What is the spelling of Rupali? R-U-P-A-L-I. R-U-P-A-L-I, Rupali. Okay, what is the spelling of Vaishali? V-A-I-S-H-A-L-I. ओके वैशाली व्हाट इज द स्पेलिंग ऑफ वासुदेव वी ए एस यू डी ई वी ओके राइट जस्ट बिफोर सम टाइम यू टोल्ड कि यू आर इन फिफ्थ क्लास एम राइट यस यू आर इन फिफ्थ क्लास ओके हु इज योर बेस्ट फ्रेंड राजवीर गणेश मुंडे राजवीर गणेश मुंडे ही इज योर बेस्ट फ्रेंड एम राइट व्हाट इज द स्पेलिंग ऑफ राजवीर आर ए जे डबल वी W-E-R -E what is the spelling of Munde? M-U-N-D-E M-U-N-D-E, Munde, okay. Uh, I am asking you a various kind of spelling. Ki I want to check or I want to test have you ability to make a such kind of spelling, right? Yes. Can you make or not? Can you make? Yes. Yes or no? Yes. Okay, you can make, right? नाव आय एम आस्किंग यू सम सर सरनेम म्हणजे काय आडनाव व्हॉट इज व्हॉट डू मीन बाय सरनेम नेम आडनावी राईट व्हॉट इज अ स्पेलिंग ऑफ महाजन एम ए एच ए जे ए एन व्हॉट इज अ स्पेलिंग ऑफ वानी डब्ल्यू ए एन आय किंवा व्ही ए एन आय ओके व्हॉट इज स्पेलिंग ऑफ चौहान सी एच ओ यू एन एच ए एन ओके चौहान हा व्हॉट इज अ स्पेलिंग ऑफ पाटील वॉट इज ये वाले S -E H E W A L E. Shivali. Uh -huh. What is the spelling of Sutar? S U T A R. Sutar. Okay. What is the spelling of Chambar? C H A M B H A R. Okay. So, so, by this way, I think you can make all the kinds of spelling, right? Can you make or not? Yes. Yes. Yes, you can make. Okay. Uh, now, I am asking you some girl's name. Huh? Yes, I shall give you a name of girl in Marathi, right? And you have to make spelling of that Marathi name, right? Yes. Into English, yes. right? Are you ready? Yes. Are you ready or not? Yes. Okay. So, Gita. G E.

-A. दुर्गा ओके okay. so kind of okay. तर वर्गात असू द्या तो सेमी ला असू द्या मराठीला असू द्या सीबीएसई ला असू द्या किंवा इतर कोणत्याही माध्यमात शिकायला असू द्या ही इज व्हेरी इंटेलिजंट हा खूप हुशार आहे असं मला म्हणायचं नाहीये जर माझा मुलगा कोणत्याही नावाच्या मराठी नावाची स्पेलिंग तयार करू शकतो तसं आपण त्याला सर्व प्रॉपर नाऊन्स विचारलेले आहे प्रॉपर नाऊन म्हणजे काय की या जगामध्ये जेवढे काही विशेष नाम आहेत त्या सर्व विशेष नामांची स्पेलिंग ही बाराखडीनुसार येते म्हणजे इंग्रजीची बाराकडी जर आपल्याला व्यवस्थित पाठ असेल व्यवस्थित समजली असेल की कानासाठी काय पहिल्या विलांटीसाठी काय दुसऱ्या का विलांटीसाठी काय पहिल्या ओकारासाठी काय दुसऱ्या ओकारासाठी काय एखाद्या अक्षराला एकेरी मात्र असेल डबल मात्र असेल त्यांच्यासाठी काय एकदा हे जर आपल्याला आणि आपल्या, आपल्या मुलांना कन्सेप्ट क्लिअर झाली तर जगातली कोणतीही स्पेलिंग ते बनवू शकतात पण कधी कधी आपण शिकवत असताना किंवा विद्यार्थी अभ्यास करत असताना हाऊ टू मेक स्पेलिंग स्पेलिंग कशी तयार करावी दे डोंट नो त्यांना योग्य गायडन्स मिळा न मिळाल्यामुळे योग्य ते टीचिंग न मिळाल्यामुळे किंवा योग्य ती तयारी त्यांच्याकडून न करून घेतल्यामुळे देर आर व्हेरियस प्रॉब्लेम्स इन फ्रंट ऑफ दे त्यामुळे त्यांच्यासमोर अनेक अडचणी असतात तर स्पेलिंग कशी तयार करावी हे तुम्ही पाहिलेलं आहे आणि एक छोटासा डेमो म्हणजे आय ट्राय टू गिव्ह अ लिटल प्रेझेंटेशन अ स्मॉल प्रेझेंटेशन रिगार्डिंग हाऊ टू मेक स्पेलिंग की स्पेलिंग कशी तयार करायची याचा एक छोटासा डेमो मी तुम्हाला दिलेला आहे आणि याला मी तिसरीला किंवा दुसरीला जेव्हा होतो होता हा तेव्हापासून याला एक इंग्रजीची आवड निर्माण केलेली आहे की हाऊ टू मेक स्पेलिंग स्पेलिंग कशा कर तयार कराव्या हो हाऊ टू डेव्हलप व्हॉकॅबलरी शब्दसंग्रह कसा वाढवावा हाऊ टू मेक स्मॉल स्मॉल सेंटेन्स इन टू मराठी समटाईम्स English, इन टू इंग्लिश या सगळ्या गोष्टी त्याला शिकवलेल्या आहेत की जेणेकरून इन फ्युचर ही विल नॉट हॅव एनी काइंड ऑफ मॉरल फिअर अबाऊट इंग्लिश सब्जेक्ट इंग्रजी या विषयाची त्याला भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आता बघा काही वाक्य त्याच्याकडून बनवून घेऊ आपण त्याला मराठीत वाक्य देणार मी तो इंग्रजीमध्ये बनवणार चुका होऊ शकतात जो चुकतो तोच शिकतो एक वाक्य लक्षात घ्या नो बडी इज परफेक्ट इन दिस वर्ल्ड या जगात कधीही कुणीही परिपूर्ण नाही पण अभ्यास केला तर त्याच्यात परफेक्शन येऊ शकतं त्याच्यामध्ये एक स्मार्टनेस येऊ शकतो आणि लहानपणापासूनच आपल्या मुलांवर मुलींवर आपल्या विद्यार्थ्यांवर आपण जर इतर संस्कारांप्रमाणे एक शैक्षणिक संस्कार केले तर वन डे दे, दे विल गेट नेम अँड फेम अँड दे विल बिकम पॉप्युलर ते नाव कमवतील आणि एक दिवस निश्चित लोकप्रिय झाल्याशिवाय राहणार नाही ज्ञान दिलं पाहिजे ज्ञान दिल्याने वाढत जातं कमी होत नाही चला आता त्याला काही मराठी वाक्य विचारूया आणि तो त्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये रूपांतर करेल किंवा काही त्याला इंग्रजी वाक्य देऊया तो त्या इंग्रजी वाक्यांच्या मराठीमध्ये आपल्याला ट्रान्सलेशन सांगेल याचा एकमेव उद्देश म्हणजे काय की तुम्हाला मला आपल्या सर्वांना किंवा आपल्या मुलांना प्रेरणा मिळावी हे माझं विजन आहे तो खूप काही हुशार आहे खूप इंटेलिजन आहे खूप स्कॉलर आहे असं नाही त्याला जमतं तर तुमच्या मुलांना पण जमेल ओके विदाऊट टेकिंग टू मच टाईम आय एम गोईंग टू स्टार्ट टू आस्क सम सेंटेन्सेस टू हिम राईट इन अ बोथ लँग्वेज आय एम टॉकिंग अबाउट इंग्लिश अँड मराठी टू ओके संकेत मे आय आस्क यू सम सेंटेन्सेस इन इंग्लिश विल यू ट्रान्सलेट दिस सेंटेन्सेस इन टू मराठी ओके हां स्पीक लाऊडली हां मी काम करू शकतो आई कॅन वर्क मी तिथे जाऊ शकतो आय कॅन गो आय कॅन गो ती खाली बसू शकते शी कॅन सिट ओके तो अभ्यास करू शकतो ही इज स्टडी ही कॅन स्टडी ही इज स्टडी नॉट ही कॅन स्टडी मी बोलत आहे आय एम स्पीकिंग ती नाचत आहे शी इज डांसिंग

कम ती जाऊ शकते शी कॅन गो शी कॅन गो राईट मी बोलू शकतो आय कॅन स्पीक मी शिकवू शकतो आय कॅन टीच आय कॅन टीच कुणाल मोबाईल खेळू शकतो कुणाल प्ले मोबाईल तू अभ्यास केला पाहिजे यू यू हॅव स्टडी यू हॅव टू स्टडी आय

ओके okay, तर बघा अशा प्रकारची वाक्य आपल्या मुलांकडूनसुद्धा आपण बनू शकतात तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा उर्वरित चर्चा नेक्स्ट व्हिडिओमध्ये करू थँक्यू धन्यवाद